आज आपल्या जिल्ह्याचे परमनंट खासदार आदरणीय ओमराजे निंबाळकर साहेब यांच्या जे 7 मेला मतदान होणार आहे आपल्या लोकसभेचं, त्या मतदानाच्या आधी आपल्या भागातील आपल्या लोकांना भेटण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आवर्जून मागच्या रविवारी आम्ही पुण्यात होतो, हडपसर राहिलो होतं. आपल्या सगळ्यांचे निरोप आले की हडपसरच राहिलं, त्यामुळे आवर्जून आज हडपसरसाठी या परिसरातील आपल्या लोकांसाठी आपण या ठिकाणी एक आपला प्रत्येकाला भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले आपले लाडके खासदार आणि निवडून आल्यानंतर भेटणारा पहिला खासदार अण्णा, काय होतं आमच्या जिल्ह्यात आधी खासदार निवडणुकीच्या प्रचाराला यायचे आणि त्यानंतर पुढच्या प्रचाराला यायचे, असं आमच्या जिल्ह्याची परिस्थिती होती. परंतु आमच्या जिल्ह्यात, आमच्या जिल्ह्याच्या इतिहासातील निवडून आल्यानंतर भेटणारा पहिला खासदार म्हणून ज्यांची ओळख आहे असे आपले सर्वांचे लाडके खासदार ओमदादा निंबाळकर साहेब. या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय जिल्हा प्रमुख विजयभाऊ देशमुख, समीर अण्णा तुपे आमचे सहकारी आणि ज्यांची उद्धव साहेबांनी धाराशिव लोकसभेच्या समन्वयक म्हणून ज्यांची नेमणूक केली असे स्वप्नीलजी कुंजीर साहेब, आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि या ठिकाणी येऊन शेवाळवाडीसारख्या गावामध्ये स्वतःच्या कर्तृत्वावर सरपंच पद मिळवलं असे अशोकजी शिंदे, महेश चेळे पाटील मराठवाडा बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे, भारतीय जनता पार्टीचा ज्यांना तालुका अध्यक्ष होते आणि ज्यांनी खरी भारतीय जनता पार्टी कशी आहे आपल्याला तर माहीतच आहे, पण आतमधल्या माणसाला जरा चांगली माहीत असते, असे आदरणीय सत्यवान भाऊ सुरवसे, निवृत्ती अण्णा बांदल, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला असे माझे सहकारी किरणजी जाधव, स्वप्नीलजी वसवे, बाळासाहेब खरोसे, वैभवजी घंटे, सोमनाथजी तुपे, व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले आपल्या लोकसभा मतदारसंघातील तरुण मित्र, बंधू आणि भगिनींनो, खरं तर मीही पुण्यात होतो, हॉस्टेलला राहिला. ज्यावेळेस एखादी MH 25 गाडी दिसायची, MH 24 दिसायची, त्यास वेगळीच आपुलकी, एक बस जरी दिसली तरी आपुलकी असायची. त्यामुळं आपल्या माणसांना भेटल्यावर जो आपलेपणा असतो किंवा जे आपल्या मातीचं एक देणं असतं आपल्याला, जे वेगळी आत्मीयता असते, त्या आत्मीयतेतूनच फक्त एखाद्या साध्या व्हॉट्सअप मेसेजवर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला, याबद्दल खरंच मनापासून माझं, आमचं सर्वांचं मन भरून आलंय. कारण आपलेपणा, आपली माणसं ही ज्यावेळेस आपण भेटतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं.
आपला तुमचा दादांचा किंवा आमचा काहीतरी फक्त फोनवर संपर्क आला असेल, काही ठराविक लोकांची भेट झाली असेल, परंतु आपण एका साध्या मेसेजवर आपले खासदार येत आहेत आणि आवर्जून आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने, एवढा मोठा हॉल आहे, कोर्टच्या संख्येने उभा राहायला सुद्धा जागा नाही. आपण बघतोय शासन आपल्या दारीसारखा कार्यक्रम ही लोक घेतात, त्या ठिकाणी आपण त्यांना काय काय आमिष दाखवले जातात. परवा आपल्या जिल्ह्यात मुख्यमंत्री आले होते, त्या ठिकाणी त्यांनी काय केलं होतं माहित आहे का? अंगणवाडी सेविकांना, आशा कार्यकर्त्यांना त्यांना जो युनिफॉर्म असतो तो बदलून तुम्ही या असे आदेश होते, त्यांना प्रत्येकीला 500 रुपये होते. परंतु ही जी समोर गर्दी दिसते ही सगळी खुद्दारांची गर्दी आहे. आणि आपला जिल्हा हा भाई उद्धवराव पाटलांचा जिल्हा आहे. भाऊ, आमचा मराठवाडा जसा संतांची भूमी म्हणून ओळखला जातो तशी सहनशील लोकांची भूमी होती. कारण संत जसे आमचे लोक खूप सहनशील आहेत. सत्यवान भाऊला माहित असेल, आमचे लोक, आपले लोक खूप अन्याय सहन करतात. 650 वर्ष निजामाने राज्य केलं, 40 वर्ष एका कुटुंबाने राज्य केलं, तरी पण आपण गपच. परंतु ह्या निजामशाहीला मोडण्याचं जर काम कोणाच्या हातून घडत असेल आपले ओमदादा आहे. त्या निजामशाही आपल्या जिल्ह्यावर एक जी शाही आहे, आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा आदिलशाही, निजामशाही, सगळ्या पाचशाह्या होत्या. आता आपले उद्धवजी ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील, राहुल गांधी साहेब असतील, हे सगळे कुणाला लढतायत? अमित शहाशी लढतायत. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. त्याही वेळेस कुठल्या शहाला आरी गेलेला नाही आणि आताही जाणार नाही. त्याचा नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. मुघलशाहीच्या सम्राटाला इथंच येऊन इथंच दफन व्हावं लागलं, पण महाराष्ट्र जिंकू शकला नाही. अशाच शाहीचा नेस्तनाबूत करण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र काम करायचं आहे. आपल्या धाराशिव लोकसभेचं 7 मेला मतदान आहे, त्यानंतर या ठिकाणी 13 मेला मतदान आहे. आपल्याला दोन्ही ठिकाणी आपले आपले कर्तव्य पार पाडायचे. आपल्या महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. ओमदादाच का आज आपण बघतोय काही लोक म्हणले मागच्या वेळेस तुम्ही मोदीला निवडून आलात, दादांनाच म्हणत होते. आज माझा त्यांना प्रश्न आहे, आताही मोदी आहे तुमच्या बरोबर, मोदी बरोबर एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, राज ठाकरे आहेत, जानकर आहेत, अजून कोण राहिला सगळे आहेत, तरी पण उमेदवारी घ्यायला भीती का वाटते?
आहे ना मोदी? या ना मोदी करून. अरे उमेदवारी घ्यायला तुम्ही येतात, ह्याला बळीचा बकरा बनवायचा का त्याला बळीचा बकरा बनवायचा असा आपण विचार करतोय आणि तुम्ही कशाला मोदी सांगताय? धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा मतदार त्या मतदारसंघात आहे. ज्यावेळेस मोदी राष्ट्रीय राजकारणात नव्हते त्याही वेळेस शिवाजीबापू कांबळे असतील, कल्पनाताई नरहिरे असतील, 3 वेळा खासदार शिवसेनेचे, ज्यावेळेस मोदींचं चित्र कुठेही राष्ट्रीय राजकारणात नव्हतं त्यावेळेस धाराशिव मतदारसंघाने शिवसेनेचे खासदार निवडून दिलेले आहेत. त्यामुळे कोण कुठल्या कोणाच्या दाटीत आलंय, हा भारतीय जनता पार्टी पक्ष बहुतुमचा पक्ष आहे, तुम्हाला राग येऊ देऊ नका, पण हा शिवसेनेच्या बोटाला धरून महाराष्ट्रात प्रवेश केला, यांना कोणी दारात उभं राहू देत नव्हतं आणि त्या शिवसेनेचा घात केलाय. आणि जे शिवसेनेबरोबर केलं तेच आता जे यांच्याबरोबर गेलेत ना, यांचे काही दिवसात लोकसभा होऊ द्या, यांनाही अनुभव येतील. आता येत आहेत त्यांना अनुभव काही काही, परंतु लोकसभा झाल्यानंतर त्यांनाही विधानसभेच्या वेळेस जेव्हा भारतीय जनता पार्टी सगळ्या 288 जागावर उमेदवार उभं करेल ना, तेव्हा यांना लक्षात येईल की भारतीय जनता पार्टी काय पक्ष आहे. त्यामुळं मला एवढंच सांगायचंय, दादा आपल्याला सविस्तर बोलणारच आहेत. तुम्ही ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्याचे म्हणून आपल्या या पुण्यासारख्या ठिकाणी आपल्या आपल्या कर्तृत्वावर आपली आपली ओळख निर्माण केली, आपलं काम करताय, अशा वेळेस ज्यावेळेस तुम्ही सांगता आम्ही धाराशिव जिल्ह्याचे, त्यावेळेस निश्चितच खासदार साहेबांमुळे लोक तुम्हाला कितीतरी लोक म्हणत असेल तुम्ही ओमराजेंच्या मतदारसंघातले आहेत का? त्यावेळेस आपला खासदार, आपला आमदार स्वाभिमानानं माननीय उद्धव ठाकरे साहेबांसोबत खोकापेटीच्या जमान्यात सुद्धा एवढी दबाव असताना, सगळी आमिष असताना आम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवली, ज्या पद्धतीनं आपल्याला आईवडील जन्म देतात, आपल्याला या जगाची ओळख निर्माण करून देतात, त्याच पद्धतीनं आमचा राजकीय जो जन्म आहे तो राजकीय ओळख निर्माण करून द्यायचं काम माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी शिवसेनेने केलेलं आहे. आम्ही आमदार खासदार कशामुळे झालो? आम्ही आमदार खासदार झालो माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो आशीर्वाद, जो विश्वास आमच्यावर दाखवला, त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली. मातोश्रीचा आशीर्वाद आणि सर्वसामान्य शिवसैनिकांचे जे कष्ट, अहोरात्र कष्ट घेतलं त्यांनी शिवसैनिकांनी आम्हाला निवडून आणण्यासाठी ही जाण आम्हाला आहे. जर आपण आपल्या आईवडिलांबरोबर प्रार्थना करत असो, आपल्याला ज्यांनी राजकीय जन्म दिला, राजकीय ओळख दिली, त्यांच्याशी प्रार्थना करत असो, तर आपल्याला मुलगा म्हणून किंवा समाजात कुठलाही अधिकार राहिला, म्हणजे मुलगा म्हणून राहण्याचा कुठलाही अधिकार नाही.
आपल्याला जे ओळख निर्माण करून दिली त्यांच्याशी गद्दारी करणं हे आपल्या हिंदू संस्कृतीत नाही किंवा आपल्या महाराष्ट्राच्या मातीत नाही. त्यामुळे मला एवढंच सांगायचंय, ज्यावेळेस तुम्ही बाहेर फिरत असाल, पुण्यासारख्या ठिकाणी राहता, निश्चितच तुमचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं काम ओमदादांनी आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत सगळे जर गेले भाऊ तरी खासदार साहेबांना आमचा सुरुवातीपासून ठरलं होतं, सगळे जर लोक गेले तर आपण उद्धवजी ठाकरे साहेबांची साथ सोडायची नाही, शेवटपर्यंत आपण त्यांच्यासोबत राहायचं. आणि उद्धवजी ठाकरे साहेबांसारखा मुख्यमंत्री, ज्यावेळेस उद्धवजी साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस खरे उद्धव साहेब कसे ते सगळ्या महाराष्ट्राला कळाले. एवढा हळव्या मनाचा माणूस आपल्याला कोविड सारख्या काळात प्रत्येकाला आपल्या घरचं कोणतरी आपला व्यक्ती आहे अशा पद्धतीनं वाटणारा माणूस आज आपण बघतोय. उद्धव ठाकरे साहेबांना काढलं यांनी, उद्धव ठाकरे साहेबांची भर भरून काढण्यासाठी यांना कोणाकोणाला घ्यावं लागलं? पहिल्यांदा एकनाथ शिंदेला घ्यावं लागलं, आपले 40 आमदार 13 खासदार घ्यावे लागले, त्यानंतर अजितदादांना घ्यावं लागलं, त्यानंतर अशोक चव्हाणांसारखा आदर्श व्यक्ती घ्यावा लागला, त्यानंतर मनसेला दिल्लीत घेऊन जावं लागलं, नंतर जानकरांना घ्यावं लागलं. एवढे जरी घेतले असले तरी उद्धवजी ठाकरे साहेबांची भर भरून निघत नाही आणि निघणार पण नाही. त्यामुळे आपण एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या पद्धतीनं आपला पक्ष फोडला, ज्या पद्धतीनं आपलं चिन्ह हिरावून घेतलं, ज्या पद्धतीनं पवार साहेबांचा पक्ष त्यांनी स्थापन केलेला पक्ष त्यांना सांगितलं तुमचा नाही म्हणून, अशा ज्या शक्तीनं शहानं शक्ती म्हणायची नाही आपण त्याला, शाही आहे, शाही, निजामशाही, कुतुबशाही आणि अमितशाही, या शाहीचा बिमोड हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र येत्या 4 जूनला या शाहीला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, हीच आपल्याला सगळ्यांना शपथ घ्यायची आहे. आणि आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण मगा सत्यबाबांनी सांगितलं की तुम्ही एकटे नाही, तुम्ही हा 150 मताचे मालक आहेत, तुम्ही घर करते तर गाव करते आहात, तुमच्या शब्दाला गावात आपल्या परिसरात मान असतो. त्यामुळे आतापासूनच येत्या 7 तारखेला तुम्ही मतदानाला सगळे येणारच आहात, परंतु आतापासूनच आपल्या आपल्या भागातील आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, आपले गावकरी असतील, त्यांना तुम्ही आतापासूनच सांगायला चालू करा की आपल्या 7 मेला आपले खासदार ओमदादा निंबाळकर यांच्या मशाल चिन्हासमोर बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून खासदार की आपल्या जिल्ह्याची आपल्याला ओळख निर्माण करायची आहे. आणि यासाठी आपण सर्व निश्चितच सहकार्य करा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.